नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पूर्व प्राथमिक शिक्षणातून मुलांचा विकास होण्यासाठी गणनपूर्व तयारी होणे आवश्यक आहे. त्यामुळे बालकांना जास्तीत जास्त कृतीतून अनुभव पालकांनी द्यावेत. त्याचबरोबर बालविकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी बालकांची सृजनशीलता वाढीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम अंगणवाडीत राबवावेत, असं आवाहन परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी RP काळम यांनी केले आहे. अंगणवाडीमधील बालकांच्या गणनपूर्व तयारी आणि त्यांच्यामधील सृजनशीलतेचा विकास व्हावा यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडीमध्ये आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस साजरा करण्यात आला. पोषण भी पढाई भी, सक्षम अंगणवाडी आणि मिशन 2.0 अंतर्गत केंद्रामध्ये मासिक ECCE दिवस आयोजित करावा या अनुषंगाने सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार आज ECCE day साजरा करण्यात आला. श्रीमती काळम यांनी पूर्णा तालुक्यातील ताडकळस अंगणवाडीला भेट देऊन पालक आणि बालकांशी संवाद साधला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.